उमेदवार निहाय या फेरीमध्ये पडलेली मतं पुढीलप्रमाणे: खरे राजू ज्ञानू 5322, बळीराम सुखदेव मोरे 60, माने यशवंत विठ्ठल 3558, नंदू बाबूराव क्षीरसागर 19, क्षीरसागर नागनाथ देवीदास 29, अमोल रॉकी बंगाळे 35, आखाडे अनिल नरसिंह 154, कृष्णा नागनाथ भिसे 23, थोरात सुरेश मधुकर 45, संजय दत्तात्रय क्षीरसागर 30, नोटा 105. या फेरीतील एकूण वैध मतं 9380. एकूण उमेदवार निहाय मतं: खरे राजू ज्ञानू 76,364, बळीराम सुखदेव मोरे 516, माने यशवंत विठ्ठल 52,188, नंदू बाबूराव क्षीरसागर 382, क्षीरसागर नागनाथ देवीदास 363, अमोल रॉकी बंगाळे 371, आखाडे अनिल नरसिंह 2459, कृष्णा नागनाथ भिसे 203, थोरात सुरेश मधुकर 501, संजय दत्तात्रय क्षीरसागर 407, नोटा 1168. आत्तापर्यंत मोजलेली वैध मते 1,34,922. खरे राजू ज्ञानू यांना 24,176 मते जास्त पडलेली आहेत.